मनोगत घ्यायचं कोणाचं?
मनोगत.
इंग्लिश.
तरी या ठिकाणी के वाय इंगळे सर यांनी थोडक्यात त्यांचं मनोगत व्यक्त करावं असं मी त्यांना विनंती करतो.
त्यांना म्हणा मनोगत झालं.
नमस्कार.
अं, हे घ्यायचं का
या शाळेचे संस्थापक श्री सचिन पाटील सर, त्यांच्या धर्मपत्नी स्वाती पाटील सर, त्यांच्या आई, तसेच इथे स्टेजवरती उपस्थित असलेले सगळ्यांचेच नाव मला घेता येणार नाहीत, बुदले सर, देशमुख सर, सरपंच साहेब इथले, पालक प्रतिनिधी, या शाळेचे हेडमास्टर, प्रिन्सिपल, सर्व पालक आणि सर्व विद्यार्थ्यांनो, मला खचितच आहे मी या शाळेशी जवळजवळ सात आठ वर्ष झालं, आ, जास्तच मला वाटतंय, एकोणीसशे पंधरा सोळापासून सचिन पाटील सरांचा आणि माझा संबंध आला आणि ही शाळा त्यांनी कशी डेव्हलप केली आहे, विकसित केली आहे.
आव्हान? विचारा.
कारण शाळा सुरू करणं आणि ती विकसित करणं हे एक फार मोठे कठीण असं काम आहे की चला आज मी शाळा सुरू करतोय, ती शाळा सुरू होईल असं नसतं.
एम.
त्यांचे जे पाठीमागचे श्रम आहेत पाटील सरांचे आणि त्यांच्या मंडळींचे आणि ते घरच्यांचे जे त्यांच्याशी आशीर्वाद आहेत आणि गावकऱ्यांचे जे आशीर्वाद आहेत, पालकांचे जे आशीर्वाद आहे, आज ही शाळा लवकरच एका नव्या स्वरूपामध्ये दाखल होताना तुम्हाला दिसते. आणि फ्युचरमध्ये ही शाळा एक इंटरनॅशनल स्कूल म्हणून जरी त्याच्यात परिवर्तन झालं तर ते काही चुकीचं नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सचिन पाटील सरांची असणारी ही तळमळ या शाळेपाठीमागची ही तळमळ मी पाहिलेली आहे आणि आज त्या वरच्यावरून इकडे जे डेव्हलपमेंट त्यांनी आज केलं आहे, ज्या तीन चार मजल्याची इमारत हळूहळू ती पण कंप्लीट होईल आणि त्यांचं जे स्वप्न आहे की शाळा सी बी एस सीचं त्यांना एक अप्लिकेशन मिळावं आणि हळूहळू मला खात्री आहे की या सी बी एस सीचं अप्लिकेशन पण त्यांना मिळेल आणि ही शाळा एक चांगल्या नावारूपाला येईल. अ, पालकांनो, आजचा दिवस शाळेसाठी हा खरंच महत्त्वाचा असतो, कारण शाळेमध्ये ज्या वर्षामध्ये ॲक्टिव्हिटीज होतात त्या ॲक्टिव्हिटीचं एक तुम्हाला एक प-, त्याचं रूपक विद्यार्थ्यांच्या वतीनं पाहायला मिळतं आणि विद्यार्थी आज बऱ्याच कार्यक्रमामध्ये भाग घेतात. वर्षभर चाललेल्या को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज, बाकीच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज या आज त्या विद्यार्थ्यांना ज्यांनी ज्यांनी चांगलं केलेलं आहे अकॅडमिक्समध्ये म्हणा, स्पोर्ट्समध्ये म्हणा किंवा कल्चरलमध्ये म्हणा, त्यांना त्यांच्या अकॅडमिकमध्ये चांगलं केल्याबद्दल जे काय आहे त्यांचं सर्टिफिकेट द्यायचं, त्यांचं नाव करायचं हा आजचा दिवस आहे. आणि खचितच आहे की पालकांनाही उत्साह आहे आणि विद्यार्थ्यांनाही या गोष्टीचा उत्साह आहे की कधी माझी मुलं या स्टेजवरती येतील आणि कधी त्यांचा मी एखादा प्रोग्राम जे त्यांनी पार्टिसिपेट केलं आहे हे मी पाहेन. आजोबा जे इथं असतील, त्यांचे वडील असतील, सगळ्यांनाच उत्सुकता असते. पालकांना एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे की शाळा ही जशी शाळेत शाळेत शिक्षक शिकवतात, पालकांचे संस्कार विद्यार्थ्यावर तेही अतिशय महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही विद्यार्थ्यांना जर थोडं जरी विचारलं की बाबा शाळेत आज काय घडलं, काय शिकवलं, त्यांच्या वया जर तपासल्या तर एक प्रकारचं वचक या विद्यार्थ्यांवरती राहील असं मला वाटतंय. आता वचक हा शब्द वापरायचा गोष्ट अशी की आजचं जग, कारण शिक्षकांना छडी मारायला देत दिलं जात नाहीये. एखादं जर छडी मारली की उद्या पुन्हा त्याची कोर्ट केस होते. या गोष्टी शाळेमध्ये घडतायत. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आणखी एक याच्यावरती फार मोठी गोष्ट होते ते म्हणजे आक्रमण होतंय, ते म्हणजे मोबाईलचं आक्रमण. विद्यार्थ्याच्या हातात मोबाईल, मुलगा घरी गेला की मोबाईल पकडतो आणि नाही मोबाईल दिला तर पॅरेंट्सशी असणार त्याचे भांडणं ही नेहमीच घरामध्ये होताना दिसतात. मग पालकांचं आरडाओरड, मग त्या विद्यार्थ्याचंही म्हणणं मला आईवडील पाल मोबाईल देत नाहीत, आणि त्याच्यात मग थोडीशी कटुता या ठिकाणी येते. मोबाईल जसं चांगलं आहे तेवढं वाईट पण आहे. मोबाईलमध्ये बऱ्याच चांगल्या गोष्टी आहेत, पण जर चांगल्या गोष्टी जर तुमचे विद्यार्थी घेत असेल तर ठीक आहे, पण वाईट गोष्टी त्यांनी घेऊ नयेत एवढंच मला म्हणायचं आहे. मोबाईलमध्ये बरंच काही तुम्हाला मिळतं, बरेच इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळते, जी सगळी इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये तुम्हाला आज मोबाईलमध्ये या उपलब्ध आहे. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुमच्या पालकांना पाल्यांना थोडंसं तुम्ही कंट्रोल करा, जे काय करतात मोबाईलवरती काय बघतात. कारण आज स्थिती अशी आहे की पाल्यांशिवाय पाल म्हणजे पालकां पा पालकांना जे माहिती आहे त्याच्याशिवाय कितीतरी जास्त मुलांना माहिती आहे, आणि त्यामुळे जे काही माहिती आहे ते पालकांना माहीत होत नाही, आणि जे ते बघतायत ते पालकांना माहीत होत नाही. जे बघितले ते लगेच डिलीट करून सोडतात. आज त्यांचे इंस्टाग्राम आहे, आज त्यांचे बऱ्याच अशा काही ॲप्स आहेत, तिथे त्यांचं काय असतं, त्यांचं रजिस्ट्रेशन केलेलं असतं, मित्रांशी बोलणं, मैत्रिणीशी बोलणं, मित्र पाहुण्यांशी बोलणं, या बऱ्याच गोष्टी चालू असतात. आणि या बऱ्याच गोष्टींशी पालक काय असतात, अनभिज्ञ असतात. चांगली गोष्ट आहे, नाही हरकत नाही. सुप्रीम कोर्टाने विद्यार्थ्यांना आणखी गोष्ट केलेली आहे की पालक विद्यार्थ्यांना मोबाईल द्यायला हरकत नाही असं परवा जाहीर केलं.
त्यानंतर कोण बोलणार आहे आता?
ही एक फार मोठी गोष्ट आहे, कारण जर मुलांच्या हातात जर मोबाईल शिरला, आता दिला, तर मुलांचं शिकणं हे फार कठीण होणार आहे, हे लक्षात घ्या.
जाधवर सर आहेत, आपल्याला काही म्हणायचं.
कारण मोबाईल चांगल्या गोष्टी त्याच्यात नाही आहेत असं नाही. लहान मुलांना पण तुम्ही घरात पहा की मोबाईल हातात दिले की ते लहान मूल रडायचं बंद करतं.
अहवालच घ्यायचा आहे का नंतर?
एवढी सवय या मोबाईलची या विद्यार्थ्यांना झालेली आहे.
विचारा बरं सरांना.
त्यामुळे थोडंसं कंट्रोल तुमचं इथं असणं महत्त्वाचं आहे. शिस्त नावाचा जो प्राणी आहे तो घरात असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मी या सर्व मुलांच्या आईंना एवढंच म्हणेन की त्यांनी मुलावरती थोडंसं कंट्रोल ठेवावं, कारण काय असतं वडिलांचं बाहेर कामानिमित्त असतात, ते काही जास्त लक्ष देऊ शकत नाहीत, पण आईचा रोल ही ते फार महत्त्वाचा आहे. मुलगा काय करतो, मुलगी काय करते, किती अभ्यास करते, काय करतात याची जाणीव तुम्ही त्यांच्याकडनं हेतू परस्पर घेतली पाहिजेत, त्यांना विचारलं पाहिजेत. आजचे विद्यार्थी काय आहेत की अतिशय हुशार आहेत, इंटेलिजंट आहेत, त्यांची हुशारी खरोखर अवर्णनीय अशी आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टी ज्या ते करतायत त्यांचा तुमचा सपोर्ट त्याच्यामध्ये असल्या पाहिजेत आणि तुम्हाला हेही माहीत पाहिजे की ते काय करतायत. आज वाचन मुलांचं कमी झालंय, लिखाण कमी झालंय, बोल मुलांचं बोलणं कमी झालंय आणि महत्त्वाचं म्हणजे मुलांचं खेळणं सुद्धा कमी झालंय. ज्या चारही गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत, एखादा सृजनशीलता वाढवायची असेल तर मुलांनी लिहिलं पाहिजेत, सृजनशीलता वाढवायची तर मुलांनी वाचलं पाहिजेत, पुस्तकं चांगली लायब्ररीची पुस्तकं त्यांनी घेतली पाहिजेत, वाचली पाहिजेत, त्याचं थोडंसं लिखाण केलं पाहिजे, काय त्यांना चांगलं मिळतंय त्याच्यातनं हे त्यांनी पाहिलं पाहिजेत.
इथं पण यायचं का सरांना?
या सगळ्या गोष्टी तुम्ही विद्यार्थ्यांशी विचारा, त्यांना तुम्ही त्यांच्यावर लक्ष द्या. किती पुस्तकं वाचले, मराठीमध्ये सुंदर सुंदर पुस्तकं आहेत, छावा आहे, मृत्युंजय आहे, रणजित देसाईंची पुस्तकं आहेत, पु ल देशपांडेची पुस्तकं आहेत, छान छान नाटकं आहेत, छोटे सुंदर सुंदर कविता आहेत, रा ग गडकरांच्या कविता आहेत, छान छान सगळ्या गोष्टी आहेत.
एवढं म्हणते, एवढं म्हणते, त्यांचं भाषण झाल्यावर एवढं म्हणते.
तर या छान छान गोष्टी पा मुलांनी वाचल्या पाहिजेत आणि त्यांनी बायहार्ट केल्या पाहिजेत, पाठांतर केल्या पाहिजेत. ज्या कविता मराठीमध्ये होत्या आज त्या दिसत नाही आहेत. मुलं संध्याकाळी पूर्वी शुभं करोती कल्याणम म्हणायची, आई वडील म्हणायचे, आता किती घरामध्ये शुभं करोती कल्याणम होत आहे, हा एक महत्त्वाचा विषय आहे. आलं लक्षात का? तर हे झाल्यानंतर त्यांनी कंपल्सरी परीक्षा अभ्यासाला बसलं पाहिजेत. वडिलांनी आणि आईचा रोल हा फार महत्त्वाचा, खेळलं तर पाहिजेच त्यांनी, नाही असं नाही, टीव्ही थो टी व्ही थोडा पाहिला पाहिजेत, मोबाईलही थोडं पाहायला पाहिजेत, पण अभ्यासही वेळच्या वेळ केला पाहिजेत आणि त्या अभ्यासावर तुमचं लक्ष असणं फार गरजेचं आहे.
अहवालाचं कुठं आहे मॅडमचं पेज? हं?
आणि एखाद्या विद्यार्थी शिक्षकांनी मारलं, का मारलं एवढं बघा, जास्त खोलात शिरत जाऊ नका, छडी लागे छमछम विद्याही घमघम, ही गोष्ट अतिशय आमच्या काळामध्ये होते.
अहवालाचं पेज कुठे आहे?
आमच्या शिक्षकांनी दिलेला मला आम्हाला मार आम्हाला अजूनही लक्षात आहे. माझ्या मॅथ्स शिक्षकांनी दिलेला मार मला अजूनही लक्षात आहे. आणि जे झालं ते चांगलं करतं, कोणी चुकीचं मारत नसतो विद्यार्थ्यांना, थोडं मारतात नाही तर मारलं पाहिजेत मी म्हणेन, पण तुमचा जो दृष्टिकोन आहे थोडासा चेंज करा. माझ्या मुलाला मुलां शिक्षकांनी मारलं नाही पाहिजे, अजिबात नाही मारलं पाहिजे, तुम्हीही मारा, शिक्षकांनाही थोडं मारायची परवानगी द्या की जेणेकरून चांगला सवय, चांगला अभ्यास, चांगले स्टडी स्किल, चांगलं वाचन, चांगलं लिखाण त्यांच्याकडनं होईल. आज या शाळेबद्दल जी नावारूपाला शाळा आली आहे त्याच्यात जे श्रेय आहे हे सचिन पाटील सरांच्या, त्यांच्या मिसेस, त्यांच्या आईंचं आहेच आणि गावकऱ्यांचं पण आहे म्हटलं तर हरकत नाही. त्यांच्यासुद्धा बरेच लोक इथं मी त्यांच्याबरोबर असताना पाहतात, त्यांच्याबरोबर असतात, सरपंच साहेब आहेत, तर सगळे लोक इथं त्यांच्याबरोबर असतात, ग्रामसेवक साहेब आहेत. आणि सचिन सरांचं सगळ्यांशी ओळख आहे. मी जसं मी पहिल्यांदा पाहिलं, मी त्यांच्या अतिशय अटॅच झालो. त्यांचा चांगुलपणा म्हणा, त्यांची मैत्रीचा स्वभाव म्हणा, आज त्यांना विसरू शकत नाही, ही तितकंच गोष्ट आहे. मी जास्त वेळ घेत नाही. या कार्यक्रमामध्ये सगळे विद्यार्थी, पालक तुम्ही उत्सुकतेने वाट पाहतात. मी इथे
नवोदय विद्यालयाच्या विद्यार्थ्याबद्दल बोला.
हां आणि सर म्हणतात नवोदय विद्यालयाचं विद्यार्थी बोला. थोडं विद्यालय आमचं ठीक आहे, रेसिडेन्शियल आहे, सकाळी पाच वाजून सुरू होतं ते रात्री दहापर्यंत चालतं. विद्यार्थी नवोदयामध्ये सिलेक्ट झाला म्हणजे पालकांचं थोडं जरा हे कमी होतं की आहे मुलं शाळेत शिकतोय, मुलं आमची चांगली आहेत, प्रश्नच नाही. तुम्ही सुद्धा प्रयत्न करा नवोदय विद्यालयामध्ये आपली मुलं जावेत म्हणून. आज आमची बरीच मुलं चांगल्या चांगल्या पोस्टवरती आहेत.
कशाला उभं केलं आपलं?
मला वाटतं एक पूर्वीच्या काळामध्ये एक सेंटर पण आम्ही नवोदय विद्यालय इथं दिलं होतं, इथं परीक्षा पण झाली होती, पण माझी नेमकी बदली झाली आणि त्याच्यानंतर ते सेंटर बदललं गेलं.
शिफ्ट करायला लागेल.
तर नवोदय विद्यालय सुद्धा अतिशय विद्यालयांच्या तुमच्या जशी शाळा आहे तशी ती पण शाळा आहे, पण विद्यार्थ्याला तिथं ॲडमिशन हे परीक्षेमार्फत होतं. जे एन व्ही एस सी परीक्षा होते, त्याच्यासुद्धा तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांनी भाग घ्यावा, त्याच्या क्लासेस केलं तर हरकत नाही. आई जर चांगली असेल शिकलेली दहावी बारावी तर ती सुद्धा त्या मुलांना चांगलं मार्गदर्शन करू शकते आणि नवोदय विद्यालयामध्ये पण प्रवेश करू शक देऊ शकतात, हे लक्षात घ्या. थोडीशी क्लिष्ट अवघड थोडीशी परीक्षा आहे, स्कॉलरशिपसारखीच परीक्षा आहे ती पण, पण ती करता येते असं मला वाटतं. तुम्ही लोकांचा प्रयत्न केला तर तेही तिथं होऊ शकतं. तर तुम्हाला पुन्हा या पंधराव्या ॲन्युअल डेबद्दल शुभेच्छा आणि.